नमस्कार मित्रांनो, poojas recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. दीप अमावस्या विशेष आज आपण कणकेचे दिवे कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. इथे मी एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा कप गूळ चिरून घेतलेला आहे, एक टीस्पून साजूक तूप घेतलंय आणि एक टीस्पून वेलचीची पावडर घेतलेली आहे. इथे आपण जो अर्धा कप इतका गूळ घेतलेला तो मी एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. त्यामध्येच आपण अर्धा कप इतकं कोमट पाणी काढून घेऊया आणि हे एका चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया, जेणेकरून गूळ ह्या पाण्यामध्ये व्यवस्थित मेल्ट होईल. यासाठीच आपल्याला इथे कोमट पाण्याचा वापर करायचा आहे आणि गूळ या पद्धतीने बारीक चिरून घ्यायचा आहे, जेणेकरून तो पटकन या पाण्यामध्ये मेल्ट होईल. तर याच पद्धतीने आपण व्यवस्थित हे पाणी असंच ढवळून व्यवस्थित गूळ मेल्ट करून घेऊया. गूळ इथे पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळलेला आहे. आता आपण हे पाणी गाळून घेऊया. इथे मी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपण जे गव्हाचं पीठ घेतलेलं ते सर्व यामध्ये काढून घेऊया. यामध्येच आपण वेलचीची पावडर काढून घेऊया आणि साजूक तूप घेतलेलं ते सुद्धा यामध्येच काढून घेणार आहोत. आता आपल्याला हे तूप पिठाला व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून दिवे छान सॉफ्ट होतील. या पद्धतीने आपण तूप ह्या पिठाला व्यवस्थित चोळून घेणार आहोत. तूप इथे आपण कणकेला व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण जे गुळाचं पाणी घेतलेलं ते आपल्याला यामध्ये थोडं थोडं करून याचा आपण जसं पुरीला घट्ट गोळा मळून घेतो त्या पद्धतीने आपल्याला याचा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. तर थोडं थोडं करून पाणी घालून व्यवस्थित घट्ट गोळा मळून घेऊया. पीठ आपल्याला इथे घट्टच मळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जेव्हा याचे दिवे तयार करू तेव्हा त्याला आकार व्यवस्थित आपल्याला देता येईल. पीठ जर का सॉफ्ट झालं तर दिवे आपले व्यवस्थित तयार होणार नाही. तर यासाठी आपल्याला इथे पीठ घट्टच मळून घ्यायचं आहे. तर याच पद्धतीने आपण हे पीठ मळून घेणार आहोत. घट्ट असं पीठ इथे आपण मळून घेतलेलं आहे. आता आपण हे झाकून दहा ते पंधरा मिनिटांसाठी बाजूला ठेवून घेऊया. साधारणतः दहा ते पंधरा मिनिट झालेले आहेत. पीठ इथे आपलं छान मुरलेलं आहे. थोडंसं आपण हे मळून घेणार आहोत.
आता आपल्याला जेवढ्या आकाराचे दिवे तयार करायचे आहेत तेवढ्या आकाराचे गोळे आपण याचे तयार करून घेणार आहोत. इथे मी छोटे छोटे गोळे तयार करून घेतलेले आहेत. त्यातला आपण एक गोळा हातावरती या पद्धतीने मळून घेऊया. हे बघा, आणि आपला जो अंगठा आहे त्याने मध्यभागी असं थोडंसं प्रेस करून घ्यायचं. हे बघा, असं होल करून घेतलेलं आहे आणि या पद्धतीने असं हाताने प्रेस करत करत खोल असा वाटीचा आकार याला देऊन घ्यायचा आहे. हे बघा, याच पद्धतीने असं गोल करून झालं की त्यानंतर आपलं जे अंगठ्याच्या बाजूचं बोट आहे त्याने आतून प्रेस करून या पद्धतीने दिव्याचा किंवा पंतीचा आकार आपल्याला याला देऊन घ्यायचा आहे. याच पद्धतीने आपण सर्व दिवे तयार करून घेऊया. इथे आपले सर्व कणकेचे दिवे बनून तयार झालेले आहेत. स्टीमरच्या चाळणीमध्ये मी हे ठेवून घेतलेले आहेत. खाली थोडंसं साजूक तूप लावून घेतलेलं आहे, जेणेकरून हे स्टीम होतील तेव्हा काढताना आपल्याला पटकन निघतील. आता आपण हे वाफवून घेऊया. स्टीमरमध्ये मी पाणी अगोदरच गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण हे ठेवून घेऊया आणि मीडियम गॅसवरती आपल्याला पंधरा मिनिटांसाठी हे दिवे छान वाफवून घ्यायचे आहेत. पंधरा मिनिटांनंतर मी गॅस बंद करून घेतला होता. आता आपण हे उघडून बघूया. हे बघा, इथे आपले मस्तपैकी दिवे तयार झालेले आहेत. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपले कणकेचे दिवे बनून तयार झालेले आहेत. दीप अमावस्येला या पद्धतीने कणकेचे दिवे तयार करून त्यामध्ये तूप वात लावून हे दिवे देवासमोर प्रज्वलित केले जातात. याचबरोबर घरातील सर्व दिवे स्वच्छ करून त्याची पूजा केली जाते. म्हणूनच या अमावस्येला दीप अमावस्या किंवा दिव्यांची अमावस्या असे म्हटले जाते. तर येत्या दी-, दीप अमावस्येला तुम्ही देखील याच पद्धतीने कणकेचे दिवे घरी नक्की करून बघा व ते कसे झाले आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी पूजाच रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.